विषय असा झालाय, कृष्ण खेळत होता, वाढव झालं गाडी, त्याची गाडी इथं आणली आणि त्याची गाडी बंद केली आणि इकडे लपून ठेवली. तुम्हाला सांगतोय का बघा हे तर. आणि ते वाढव झालं, गाडी हुडकते, गाडी हुडकते, गाडी कुठे, गाडी कुठे. त्याने त्याने रिमोटने गाडी चालवून इकडं बेडरूममध्ये आणली. हे तर मायापाशी पायाला येऊन धडाकले की मी बंद करून लगेच इथं लपून ठेवली. बघितलं गाडी कुठे आहे, त्याची मजा बघा. गाडीचा रिमोट कुठे?
हा.
रिमोट
हाय. तुम्ही कुठे ठेवली?
कुठे गाडी?
तुम्ही कुठे ठेवली?
हे मी कुठे ठेवली? मी ठेवत असतोय कुठे? मला काय कस काय नाही?
नाही, मी तर ठेवली होती. तुम्ही कुठे ठेवली?
कुठे गाडी?
हं?
कुठे गाडी?
इकडे ठेवली.
हा,
या कसली होती?
कुठे? आणि बूट तुझ्या बापाने ठेवला तर का बेडवर? अय आपा, अरे बूट काढ ना खाली भाऊ.
हा.
झोपितो आम्ही ह्याच्यावर, खातो पितो, तूच करीतो ना. काय करतो? अरे बूट काढ ना का पोरा.
गाडी कुठे आहे?
नाही गाडी घेतली तुझी म्या.
माझी धरली ती.
मला काय माहिती कुठे गाडी?
तुम्ही घेतली.
मी कशाला घेईन तुझी गाडी?
माहिती.
नाही घेतली.
माहिती, मी तिकडे गेलो.
नाही घेतली म्या, नाही घेतली, नाही.
इधर है. बताओ.
नाही. एक नाही, आम्हाला नाही माहिती बाबा, आम्हाला नाही माहिती.
ऊपर.
शंभू शंभू, झाकून ठेव गाडी पलीकडे, पलीकडे झाकून, खाली खाली खाली, ड्रायव्हर मध्ये झाकून ठेव.
नाही, ड्रायव्हर मध्ये कसं काय बसणार आहे गाडी?
कुठे गाडी? शंभू, ड्रायव्हर खाली दिसते, पाय लावून ठेव.
मी पहिलीच बघितली पण तिथं नाही.
<laughs> त्याच्यामुळे इकडं काय आहे ना म्हणलं. ला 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 ला.
कुठं नाही ठेवली तुम्ही गाडी सांगा.
हा.
पण मी हुडकून टाकेन आपली.
हा, सांग कुठं, हुडकून दाखव. हुडक, ही इथंच ठेवली. हुडक हुडक, तुझ्यातलं हिंमत असेल तर हुडक हुडक हुडक. हा, हुडक हुडक, तू गाडीच हुडकून दाखव बेट्या, लगेच तुला शाळेत सोडून येणार. <laughs> तू गाडीच हुडकून दाखव.
गाडी नाही.
तू गाडीच हुडकून दाखव.
पप्पा.
आ काय?
डॉक्टरचं.
डॉक्टरचं कशाला? हुडक गाडी, तो हुडकूनच दाखव तो गाडी. आ लका, तुला काय वाटतंय? <laughs> तुला काय सोपं इकडं शंभू याच्या माझ्या.
कुठे किसना?
नाही टाकले. ए, ह्याला उचलून दाखव, इथं गाडी टाकली का?
नाही.
त्याला उचलून दाखव.
उचलून दाखव.
कुठं?
इथं वरती.
दाखव उचलून.
आहे का?
हाय का?
सापचं एक हाय सापचं.
गाडी आहे का?
सॉक्स दुसरं बघू नको. हा, हे सोड त्याला खाली. हा, गाडी दाखव कुठे कुठे.
ऑफिसमध्ये तर नाही ना?
हिथंच ठेवली या.
कुठं हेच ठेवली हा.
हुडक, हिथंच ठेवली या, हुडक.
त्याने तर नाही ना?
तू बघ, मला काय सांगतो त्याच्यात तर नाही ना. बघ बघ.
कुठे गेलं का बरं?
बर, तुला एक चल हिंट देतो. कपाटात नाही, वर पोट माया नाही, त्याच्यावर नाही, ओके, एवढ्या भागात आहे फक्त गाडी, ओके, एवढ्यात.
हा यो.
हा चला आता हुडक.
एवढं
हा, एवढ्याच भागात गाडी आहे, हुडक.
एवढं छोटं वाजलं तरी ह्याची कसं काय
काय गप. चला आता तुला लय मोठी हिंट दिली. ए पोरा, अरे हिथं म्हणलं तर तिथंच हुडक की तो या एवढ्यातच एवढ्यातच गाडी आहे.
एवढे
ए काय डॉक्टरचं? ऐ
डॉक्टर सेट म्हणून
हा दाखव हुडकून गाडी. दाखवच मला गाडीच हुडकून दाखव. हुडकूनच दाखव गाडी. हा बघ ह्याच्यात आहे का बघ की.
नसल्यामुळे
नसल्या म्हणजे गाडी तू मला फक्त हुडकूनच दाखव, हुडकूनच दाखव.
रिमोट आहे ना?
हा बस ग पिवड्या इथं.
रिमोट आहे ना?
यू गाडी हुडकूनच दाखव. पिवड्या हो इथं माझा टी शर्ट खराब झाला या. हो हा ए
माहिती कुठे? माहिती
बघितलं.
ए कोणी बघितलं रे?
तुम्ही म्हणत होता वाईट
ए, काय का पिवड्या, तुझ्यामुळे गाडी त्यांनी हुडकलेला का? हे
हा, परत पण ठेवू.
ए आता काय परत लपण ठेवा आता. हे तिला काय मजा आहे, बिजा आहे. काय काय तुला चार चार वेळा त्याच्यापाशी जात या, चार चार वेळाला गाडी गवत ना.
करा ना परत. हा, पिवडी बाहेर काढा.
हा पिवडीला घालवाय त्याच्यात. सोड तिला, कुठं चालवलंय?